करा माहिती आहे का, कोणाची त्याला मदत बी नको आहे मग आपल्या इकडे तिकडे जायचं म्हणलं तर.
हो. तर आता हवा का सरकत चालले त्या.
मस्तपैकी हो का, कसलं भारी वाटतंय.
एसी लावलेला आहे.
तो का त्या साईडनं
नाही नाही, लय लांब होतंय. हा.
मग लागल मदत थांबा.
काय धरायचे तर पाय फक्त धरायचं. तर आता हवा का
माहित नाही, हो माहित नाही. आणि उगा माझ्यावर चिडतात, मग मी त्यांच्यावर चिडत असते.
लोकेशन पाठवलंय, लोकेशन काय आहे
मग मला एकतर मी एकतर अगोदर कसं आहे माहिती आहे का, मी नको म्हणत असते. मला असं कुठं जर जायचं म्हणलं ना तर माझं नकोच असतं. रिक्षा हळू चालवा,
गणेश गांधीच्या पुढं हाय सौरभ.
मला नको म्हणत असते मी. पण ही ना माझ्या मागं लय लागतात आहे. मला ना चल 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 करून एवढं मागं लागतात का नाही की मग मला ना माझा नाईलाज होतोय आणि भ्यावं लागतंय. ह्यांना भ्या वाटतंय आणि मला नाही भ्या वाटत.
इथल्या काढून घ्यायचे बेड्या आता लोकांना.
थांबा जरा हळू. मला सोबत आणतात. मी चांगला धडधाकट माणूस नाही कोणी सोबत आणाय.
आता दिवसात नाही घाली 100 हेल्पट घालतोय इथनं.
हा,
आणि सौरभ कशाला आत आहे?
अकलूज मध्ये असून सुद्धा काय माहित नाही आम्हाला. माहित आहे का? चला तुम्हाला मी नेते दाखवायला कुठली मॅडम आहे, तिचा व्हिडिओच काढणार आहे मी आज.
बघ, टी पॉईंट होती बघ, ही टी पॉईंट आहे बरं का?
कोणता?
हो, टी पॉईंट आला का नकाशा?
हा हा,
नकाशा आला का? आता इथनं
दत्ता टी पॉइंट आहे ती.
हा दत्ता टी पॉईंट आहे रे. आता आता नकाशा सांग मला, दिसतोय का? गणेश गांधी बरं का?
कुठे आहे धनेश गांधी?
गणेश गांधी बरं का? त्याच्या पुढच्या म्हणला पॉईंटला
इथं नाही काय?
पार्वती
शिव पार्वती पॅरामेडिकल
आत आहे का आत? वर कशाला बघतोय समोर?
सापडलं सापडलं
हा
सापडला सापडला सौरभ वाघ सापडला.
त्या मॅडमचाच व्हिडिओ काढते आता, मॅडम बरं फोटोच काढते.
तर ह्याच त्या मॅडम होत्या आम्हाला बोलवलेल्या बघा. तर इथं आमचं त्यांचं बोलणं चालू होतं. तर ते आम्हाला विचारत होते की काकू असं कशामुळं झालं, काय झालं, तुम्हाला आता बसता येईल का? तर मी त्यांना विचारत होते की नाही होत. तर त्यांना फोटो पण म्हणजे अलाउड नाही बरं का, पण माझ्याकडून थोडीशी त्यांची क्लिप ही झालेली आहे, तर मी तेवढं तुम्हाला दाखवते. तर एवढं छान म्हणजे लय भारी बोलल्या आणि त्यांना म्हणजे मला पाणी ते आणून दिलं त्यांनी तिथं गेल्या गेल्या. आणि एवढं भारी वाटलं मला की लय भारी वाटलं. म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर मूडच माझा वेगळाच झाला, म्हणजे फ्रेश झाला मूड. कारण की कसं असतं माहिती आहे का की इज्जत आपल्याला देणारा पण पाहिजे माणूस, आपण इज्जत घेणारा पण पाहिजे आणि समोरच्यानं पण आपल्याला दिली पाहिजे. ते आम्हाला विचारत होते आणखीन काकू काय पाहिजे का तुम्हाला, असं तसं.
चला आता आम्ही आलोय बघा इथं कार्यक्रमात.
तर लय भारी वाटलं बरं का मला. तर पूर्ण हा व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच, आम्हाला काय काय भेटलंय काय नाही सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेल बघायला भेटेल. आणि मला वाटतं आले तीच भारी झालं मला आणि भारी वाटलं बरं का, थोडा त्रास झाला पण भारी वाटलं.
हे पण आले मला घेऊन इथे.
बघा की. हा
आता गेलं तरी चालेल ना?
चला मग झालं, आम्ही आता घरी जातो. झालं इथलं सगळं कार्यक्रम. आम्हाला हे पण भेटले, आम्ही ह्यांच्या दुकानातून नेहमी सामान घेत असतोय, तर हे पण भेटले आम्हाला इथं. तर आता हे बसते तिथं, कार्यक्रम होईपर्यंत तुम्ही थांबता इथं. आम्हाला ते मॅडम म्हणल्या की तुम्ही जाऊ शकताय, कारण की एवढ्या उशीर थांबायची माझी कॅपॅसिटी नाही इथं. तर चला, ह्या पण भेटल्या आम्हाला, बरं भारी वाटलं बरं का, म्हणजे कोणीतरी भेटलं ओळखीचं. तर चला बाय, येऊ का?
बाय.
तर बघा आम्ही दोघ जण इथं लिफ्ट मध्ये चाललोय आता मस्तपैकी. हो का, कसलं भारी वाटतंय.
AC लावलेला आहे इथं.
पुण्यात मी नवले हॉस्पिटलला लिफ्ट मध्ये बसले होते, आज पहिल्यांदा बसले इथं. आलं ग्राउंड बी आलं. चला आता आम्ही उतरतो.
चला.
तर बघा इथंच थांबले मी लिफ्ट पशी, आता जायचं हळूहळू वरती.
बाथरूमला
ओ मला त्या साईडनं पण येतं यायला, तो का त्या साईडनं.
नाही नाही, लय लांब होतंय. दादर कसं नाही वर पैसे आता झालं तिथं गणपती.
जाऊन आले का वरती जायचं?
नाही नाही, आता जाऊन आलोय, आता वापस घरी.
आता जायचं वापस घरी.
चालायला येत नाही होय तुम्हाला?
हा चालायला येत नाही,
चालेल नाही हो.
हां हां, तेच म्हणलं रिक्षात बसलेल्या दिसल्या, पण म्हणलं माहितीच नाही ना.
चालायला येत नाही. काय आता जायचं इथनं फरशीवर उतरून हळूहळू खाली. ते डायरेक्ट रिक्षात बसावं लागतंय.
चालायला कसं काय येत नाही? काय प्रॉब्लेम झाला होता?
प्रॉब्लेम म्हणजे मणक्याचं ऑपरेशन झालं तर.
त्यामुळे चालायला येईना.
हां 10 वर्ष झालं की आता.
बापरे.
वरती कसं जायचंय दुसऱ्या मजल्यावर?
हां
इकडून इकडून.
वरून.
धरा काका.
हा?
चहा पाहिजे चांगलं. तुमच्यासाठी तर घेऊन आली.
हे मला वाटलं
थंडी वाजते मला ह्या साईडला अशी.
नाही, थांबा म्हणलं नाही म्हणलं.
लिफ्ट आहे, लिफ्ट पशी बसली होती मी. लिफ्टनेच गेलं. भरपूर लोक यायला लागलेत, लय लोक यायला लागलेत. जशी जशी होईल तशी तशी लोक यायला लागलेत भरपूर. आणि आम्हाला बघा हो का गिफ्ट काय मिळाले.
आता लिफ्टमधनं हा कोमल बाहेर आली आता. तर आता बघा लिफ्ट एकटीच उतरते, मी भर मदत करतो म्हणलं. पायऱ्या इथे असं
वर जाऊन आला नाही का तुम्ही?
नाही इकडं.
हा जाऊन आलोय वरती.
मग आता काय पाहिजे?
काय नाही, आता रिक्षात जायचं बसायचं.
तुम्हाला काय हे पाहिजे का? मग हे करतो.
मदत काय पाहिजे का?
मदत वय
नुसतं
हा, मग काय?
लागल की, लागल मदत.
पाय धरायचे तर पाय फक्त धरायचे.
थांबा.
अवघडच आहे हो. कसं हो, घरी कसं करता?
तर आता उतरायला लागले,
घरी वय, घरी असंच करते की काम सगळं.
पण ते अवघड आहे बाबा. मुलं आहेत का तुम्हाला?
आणि नाही नाही, ह्या वयात मणक्याचं ऑपरेशन काय करायचं, गरज होती?
हाय की.
काय असतं नेमकं मणक्याला?
गाठ होती गाठ मणक्याला.
नुसतं पाय धरायचं आहे फक्त त्या रिक्षात ठेवायला. तर ह्या मावशी आता आम्हाला मदत करणार आहे त्या. एवढ्या पायऱ्या आहेत त्या, इथं रिक्षा उभा आहे.
रिक्षामध्ये मी हे करतो, तुमचं झालं सांगा मला.
त्या साईडनं पण येईल जायला मला. मी एकटी म्हणलं तर जाऊ शकते अहो.
तर इकडून पण आहे, पण कसं आहे पायाला लागेल किंवा जखम होईल.
नाही लागत पायाला मी जाते.
मग असं करा, इथंपर्यंत या, आम्ही दोघं जण धरतो आणि हे करतो.
तर आम्ही हॉलपाशी आलो ह्या सर्व.
मग
नाही लागत पायाला मी.
गाव कुठलं?
नाही इकडून इथनं सोपं आहे, इथनं सोपं आहे, इथनं इथनं नाही नाही इथनं 2 मिनिटात जातंय.
नाही नाही, इथून लय सोपं.
इथनं एक जण बोलवतो ना कोणतरी.
अहो पण इथनं किती सोपं आहे मला जायला.
नाही ना लागल ती सिमेंटचं आहे कळते.
नाही लागत मला, येतंय सरकतं त्याच्यावर.
तर आता हा का कोमल ऐकनात, हा का सफाईवरनं चालली आता. पोळलं म्हणतोय तिथं तर ऐकनात.
काय बोलतोय काय नाही.
नाही नाही, मग आपण दोघं धरू.
तर आता हा का
काय कशाला हे करताय उन्नीस करा मग उगाच त्यांची आपल्या.
नाही त्यांना नाही हो जुळत एवढं, म्हणजे असं
पोटाचा आजार आहे मला पण.
होय.
हा उचालता लय येत नाही ना.
हम्म.
तर आता हो का सरकतच चालले ते आता हो का. तर हो का हिथनं आले ती सरकतच.
तसलं होय. बरं का, एखादा सुतार विचार चांगला जर ओळखीचा असला का नाही, असं त्या मापातच असं एवढे उंच.
हा हा गाडा बनवायचा आहे की.
हा, का करा माहिती आहे का, कोणाची त्याला मदत बी नको आहे मग असं इकडे तिकडे जायचं म्हणलं तर.
हो. तर आता हो का सरकत चालले त्या.
बापरे.
उलट होतंय ना ती.
होय अहो.
हा मग तीच सांगत होतो ना मी.
राहू द्या.
तर आता हो का आल्या त्या बरं का. आता हो का चढ आहे सगळा.
<laughs> दम भरतोय अहो.
आणि आम्ही हो का इथं वर गेलतो वरच्या मजल्या. हो का ही दीप लिहिलंय का तिथं गेलतो.
ओळखीचा असला तर कमी हलक्या वजनाचं एक
तर आता बघा रिक्षा मी मागं घेतो.
काय हो?
रिक्षा इकडं आहे.
थांबायला पाहिजे.
तर बघा आता दम लागलाय त्यांना. नको म्हणताना तुला बघा ते आता म्हणते एवढ्या जवळ ना आलो आम्ही. हो जवळ आलोय ना माघारी कसं जायचं.
मग काय?
तर म्हणून वर त्यांनी आपदा एवढी केली. आपदा झाली तरी बघा आता बघा कशा सुपली आणली म्हणून बरं झालं, नाहीतर पायाला हाताला लागलंच असतं. आता धरायला कोण नाही तर माणूस. तर आता बघा इथं रिक्षा आहे.
धरायला कशाला पाहिजे लय?
तर आता बघा त्यांची हिंमत आता कशी आहे बघा.
हा
तर ह्या मावशी आल्या त्या आम्हाला मदतीला, पण ती काय झालं कोमल म्हणले इकडूनच जाते आता मी.
हा आले इकडून.
तर आता ती रिक्षापाशी चालली आहे. तर बघा किती हाल करून घेते जीवाचं, कारण मदतीला कोण आलं नाही ना लवकर, मदतीला कोण आलं नाही.
जीवाचा हाल नाही तर, जीवाचा हाल नाही तर जीवात.
तर आता रिक्षात बसवायचं मला. तर बघा त्यांनी एक त्यांचं बुक आणि
चला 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 बसवा.
गिफ्ट पण दिलेलं आहे. तर त्यांना बसवायचं आहे मला.
तर बघा आपल्याला मिळालंय ही बुक, पुस्तक मिळालंय, गिफ्ट मिळालंय. गिफ्ट मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते खोलून. ही गाय वासरू चौक आहे, गाय वासरू चौक. हा चला.